ए, चल, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. नाही काढायचं.
मला बघू दे ना.
चला नी पिशवी उचल काकूची. शूटिंग तर काढायचं चालूच राहू देणार रे.
थोडं पाणी नंतर.
हा, मावशी मरू दे मेली तर.
गेलं पाहिजे नुसतं माणसाला काय होऊ दे आमच्या. त्याला पाणी पाजा की थोडं.
कसला माज चढलाय हरामखोरांनो? शेती असल्याचा माज चढलाय, मुकादम असल्याचा माज चढलाय. माजलगाव तालुक्यातील राजेगावच्या बौद्ध महिला मजुरांना जी मारहाण केली त्याचा असणारा आम्ही निषेध करतोय. आणि ज्यांनी मारहाण केली, शिवीगाळ केली, लायकी काढली त्यांना जर तात्काळ काही तासात बीड पोलीस अधीक्षकांना इशारा देतोय, मागणी करतोय. आज गुन्हा दाखल होऊन 2 दिवस झाले तरी सुद्धा आरोपी अटक नाही. कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न कुणाच्या दबावाखाली झाला तर कदापि आम्ही खपवून घेणार नाही. भूमिहीन आहेत म्हणून मारता, शेती नाही म्हणून मारता, मजुरी मागितली नाही म्हणून मारता, महिलांना पाडू पाडू मारता. अरे नामर्द माजलेल्या अवलादींनो, तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा. दलित महिलांवरती हात उचलताय, डॉक्टर बाबासाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या लेकरांवरती हात उचलताय. आम्ही शांत बसणार नाही. मी राज्य सरकारला इशारा देतोय, सामाजिक न्यायमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला आव्हान करतोय, दादासाहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून जमिनी द्या, आमच्या जमीन वाटपाचा कार्यक्रम राबवा. सगळ्या प्रकरणात निजामकालीन पुरावे चालतात, मग निजामकालीन आमच्या जमिनी ज्या आहेत त्या कुणी हडपल्या त्या आम्हाला परत करा. आणि जमिनी द्यायच्या नाही, आमचं भूमिहीन असणं संपवायचं नाही, मजुरांसाठी कोणतं पॅकेज काढायचं नाही. अमुक पॅकेज तमुक पॅकेज, अमुक योजना तमुक योजना, जाती आणि धर्माला बघून योजना जाहीर केल्या जातात. शेतमजुरांचं काय, जो दलित आहे आज त्यांना कसली योजना नाही म्हणून त्या ठिकाणी मार खावा लागतोय. जमिनी द्या आणि आमचं असणारं इथलं आत्मसन्मान आणि आमचा स्वाभिमान आम्हाला द्या. सामाजिक न्यायाची भूमिका घ्या. खुशाल आम्हाला शेतामध्ये पाडू पाडू मारलं जातंय. त्या ठिकाणी सर्व पीडितांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि आरोपींना काही तासात अटक झालं पाहिजे, अन्यथा मी स्वतः त्या राजेगावला आमच्या आया बहिणीला भेटायला येतो, एवढं लक्षात ठेवा. गृहमंत्री, या ठिकाणचे महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, मुख्यमंत्री सगळ्यांनी दखल घ्यायची. दलित महिलांना पाडू पाडू मारलं जातंय. राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो.